नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण भाजणीची चकली तयार करूया, पण त्यापूर्वी भाजणी तयार करूया. इथे बघा मी 500 ग्रॅम दाखवते, म्हणजे ही अर्धा किलो डाळ आहे. तर आपल्याकडे काही मशीन वगैरे नाही आहे ना, त्याच्यामुळे आपण असं काहीतरी एकाद्र कडधान्य घ्यायचं, धान्य घ्यायचं आणि त्याचं माप तयार करायचं एका वाटीने आणि त्याप्रमाणे बाकीची मापं घ्यायची. तर इथे बघा हे 2 वाट्या आपली डाळ होते तर आणि थोडीशी डाळ उरते आणि आपल्याला पूर्ण अर्धा किलो वापरायची आहे. तर आपण काय केलं आहे बघा, अशी कट मारून डाळ घेतली आहे. जर आपण वरपर्यंत घेतली असती तर ती ॲडजस्ट झाली असती त्याच्यात. तर आता आपण तांदूळ घेताना वरपर्यंत घ्यायची आणि सगळी डाळ त्याच्यात ओतायची. तर इथे मी सगळी डाळ घेतली आहे पूर्ण अर्धा किलो, तुम्हाला दाखवून घेतली आहे बघा. तर आता ही आपण डाळ ठेवूया बाजूला आणि असेच आपण 4 पेले तांदूळ घेतलेत, असे घेतलेत मी भरून पूर्ण, म्हणजे मग ती डाळ आपली बरोबर ॲडजस्ट होणार. आणि त्यानंतर आपण 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. थोडेसे बघा आपण साबू तांदूळ घेतलेत, म्हणजे 100 ग्रॅम साबू तांदूळ आहे, 100 ग्रॅम पोहे आहेत. आणि आता हे जे धान्य आहे ना ते मी ओढणी ओली केली आहे आणि व्यवस्थित असं पुसून घेते बघा. तर इथे असं आपण व्यवस्थित पुसून घेतलं आहे. तर चांगले तांदूळ पुसून घ्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही ह्यांना धुवून पण घेऊ शकता, धुतले तरी चालतायत, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी पुसून घेतलेत. एकदम ओला कपडा केलेला आणि व्यवस्थित बघा दिसत असेल तुम्हाला थोडासा ओलावा त्याला, तर स्वच्छ असे व्यवस्थित पुसून घेतले 2-3 वेळा. तर इथे बघा आपण कढई गरम करत ठेवली आहे. आता आपण मीडियम गॅस ठेवला आहे, फास्ट नाही ठेवायचा, कारण आपल्याला एकदम कुरकुरीत तांदूळ बनवायचे इथे, त्याच्यामुळे काळे पण पडले नाही पाहिजेत आणि कुरकुरीत पण व्हायला पाहिजेत. तर गॅस मीडियम ठेवायचा. तर मी इथे सगळे तांदूळ टाकलेत बघा कढईमध्ये. कढई जरा मोठी घेतली आहे आणि मस्तपैकी असे खमंग भाजून घेतलेत. आता आपले तांदूळ भाजून झालेत. आता आपण डाळ टाकली आहे. हे सगळं जे मी धान्य दाखवले तुम्हाला ते ओढणीने पुसून घेतले मी. 2-3 वेळा ओढणी अशी धुवून घेतली आणि मग पुसलेत त्यांना. तर डाळ पण एकदम कुरकुरीत होईपर्यंत, थोडेसे त्याच्यावर डाग दिसेपर्यंत भाजायची ती. तर आता आपण बघा इथे मुगाची डाळ टाकली आहे. जसं आम्ही व्हिडिओत दाखवतोय ना असं तुम्ही पटापटा करू नका. मीडियम गॅस ठेवून व्यवस्थित कुरकुरीतपणा येईपर्यंत तुम्ही ही भाजणी भाजा, कारण मला जवळजवळ मी सांगते 1.5 ते 1.75 तास लागले आहेत ही भाजणी भाजायला. तुम्हाला मी फक्त 9 मिनिटात दाखवते. तर कारण व्हिडिओ खूप मोठा होणार, ढवळताना असं काय दाखवणार नाही, मी काय बोलणार ना त्याच्यामुळे. तर हे बघा कलर असं चेंज व्हायला पाहिजे. फास्ट तुम्ही हे ठेवू नका, गॅस ठेवू नका, नाहीतर मग नुसतं काळं होणार आणि आतमध्ये कच्चं राहणार ते, त्याला खमंगपणा पण यायला पाहिजे. तर इथे बघा आपण 100 ग्रॅम हे साबू तांदूळ आहेत ते घेतलेत आणि 100 ग्रॅम पोहे घेतलेत आणि 20 ग्रॅम धने घेतलेत आणि 10 ग्रॅम जिरं घेतले आपण.
तर आता साबू तांदूळ पण कुरकुरीत एकदम दाताखाली कुळूम झाले की काढायचे. आणि पोहे हे बघा असे दाखवते मी तुम्हाला, असे कुस्करायला पाहिजे, चिवड्याला करतो ना तसे गरम करायचे. थोडे आकसले तरी चालतील पण कुरकुरीत करा, कारण आपल्याला दळायला द्यायचे आहेत. तर इथे बघा आपण धने भाजायला घेतलेत. तर धनेसुद्धा आपण बघा इथे व्यवस्थित भाजून घेतोय. तर मी हे धने 20 ग्रॅम घेतलेत आणि 10 ग्रॅम मी जिरं घेतलंय. हे बघा छान असे भाजून घेतलेत. हां, आता एक्स्ट्राचं मी काय घेतले ते पण सांगते तुम्हाला. तर माझी आई मेथी आणि मिरी वापरायची, तर मी थोडी मेथी टाकली आहे ही बघा, आणि तीसुद्धा चांगली अशी भाजून घेतली आहे, एकदम कुरकुरीत अशी तडतडली की समजायची मेथी भाजली गेली आहे. आणि मिरी टाकली. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही टाका, पण आमच्या घरी वापरली जाते म्हणून मी टाकली आहे ती, पण तुम्हाला दाखवून टाकलीत. म्हणजे जर आवडत असेल तर टाकाल आणि नाही आवडत असेल तर एकदा टाकून बघा माझ्या पद्धतीने. बघा किती खमंगपणा चकलीला येत होतो. आणि इथे जिरं पण असं व्यवस्थित. आता मात्र हे सगळं भाजताना ना आपण गॅस बारीक केलाय. धने भाजले आपण ते बारीक गॅसवर, जिरं भाजून घेतलंय आणि मिरी आणि मेथी हे सगळं बारीक गॅसवर घेतलं. आता इथे बघा मी तुम्हाला माप दाखवते. तर 2 वाट्या आपण बघा चकलीचं पीठ घेतलं, दळून आणलं पण आपण आणि चकलीचं 2 वाट्या पीठ घेतलं. त्याच्यात आपण 1 चमचा लाल तिखट टाकले, त्याच्यानंतर हिंग टाकला थोडासा, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, ओवा आणि तीळ टाकलेत बघा आपण इथे. आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आपण. हे सगळं तुम्हाला पाण्यात टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथे भांड्यामध्ये टाकले बघा आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले ते. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. तर इथे बघा आपण 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. 2 वाट्या आपलं पीठ होतं आणि 1.5 वाटी मी फक्त पाणी घेते. हे मात्र व्यवस्थित तुम्ही करा. हे बघा थोडंसं कमीच असेल 1.5 वाटीमध्ये, पण मग मी 1.5 वाटी इथे पाणी घेतलं आहे बघा. आणि इथे मी 1.5 चमचा बटर टाकले, तेल नाही टाकले, बटर टाकले मी. तर तुम्ही बटरची सुद्धा चकली करून बघा काय कुरकुरीत आणि खुसखुशीत होते ती. तर इथे बघा हे सगळं बटर वगैरे मी वितळून घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे आपल्या. आणि आपण सगळे मसाले, मीठ बीट सगळं ह्याच्यात टाकून घेतले पिठात. गॅस बंद केला आहे मी. आणि बघा आता व्यवस्थित ढवळून घेते आणि आपलं पाणी जे आहे ते परफेक्ट झालं आहे बघा. तर असं व्यवस्थित अशी उकड काढून घ्यायची, अजिबात घाबरू नका. मी दाखवलेल्या प्रमाणात तुम्ही बिनधास्त करा.
तर इथे बघा, आपण 5 मिनटं झाकून ठेवलं. लीडला सुद्धा असा घाम आलाय बघा, पाणी सुटलंय. आता आपण ही जी भाजणी आहे 15 मिनिटांनी करायला घेतलं ना चालतंय. तर मी सगळी ओतून घेतली आहे. थोडं थोडं असं गरम होतं, त्याच्यामुळे बघा इथे मी पलित्याने थोडं ढवळून वगैरे घेतलं. थंड झाल्यावर मी ना ह्याच्यातलं बरंचसं पीठ असं दाबून दाबून घेतलं आणि दुसऱ्या भांड्यात पुन्हा, म्हणजे जे आपलं उकड काढलेलं भांडं आहे ना त्याच्यात सगळं उचलून ठेवलं आहे, कारण एकदम मळून घ्यायचं नाही. थोडंसं दाबून घेतलं आणि बाकीचं झाकून ठेवलं. आणि मला पाहिजे तेवढाच मी गोळा घेतला आणि चांगलं मळायचं, नुसतं उगीच आपलं दाबायचं नाही. तुम्हाला लागलं ना तर थोडंसं गरम पाणी बाजूला करून ठेवा आणि नुसतं शिंपडा, जास्त पाणी वापरू नका. जास्त पाणी वापरलात आणि नरम पीठ केलात तर चकली नरम पडणार आहे तुमची. त्याच्यामुळे थोडंसं हवं असेल तर गरम पाणी शिंपडा. इथे बघा आपण सोऱ्याला तेल लावून घेतोय आणि मी इथे गोळा टाकलाय, पण झालं काय माहिती, चकती उलटी लागली, तेल जास्त झाल्यामुळे खाली पडले, पडू दे, काय प्रॉब्लेम नाही तेलाचा आपल्याला. तर आता मला चकती ती उलटी करावी लागणार आहे, तेव्हा आपले काटे दिसणार आहेत ह्या चकलीला. तर आधी पहिले ही एक चकली मी पाडून घेते आणि नंतर त्याला पलटी करते, म्हणजे मग सरळ त्याचे जे कात्रे आहेत ते येतील. धावपळीत असं होतं, खरखरीत जी बाजू असते जी आपल्या साच्याच्या पातीची, तर ती बाहेरच्या साईडला ठेवायची आणि दुसरी साईड आहे ती आतमध्ये ठेवायची. आत्ता बघा तुम्हाला कात्रे दिसत आहेत ना, हे बघा, तर असे मस्तपैकी कात्रे पडलेत त्याला. तर अशा सगळ्या चकल्या ज्या आहेत ना त्या मी करून घेतल्यात. आणि मी ना 2च वाट्या भिजवल्या. आपलं 2 किलो दळण झालं आहे तयार, पण मी फक्त 2 वाट्या भिजवले. का तर माहिती आहे, मुलं ना आत्ताच जर चकली वगैरे पोटभर खाल्ली किंवा बाकीचे पदार्थ पोटभर खाल्ले तर दिवाळीला खाणार नाही आहेत. अजून 8 दिवस आहेत. आज शनिवार आहे, पुढच्या शनिवारी दिवाळी चालू होणार आहे, तर तोपर्यंत मुलं कंटाळणार आहेत. मग 2-2 वाट्यांचंच केलं आहे आणि पटकन संपवून टाकले सगळ्यांनी खाऊन, जेणेकरून मुलं कंटाळू नये म्हणून. बाकीचं सगळं जे आम्हाला घरी लागणार ते आधी 2-3 दिवस करणार. तर इथे बघा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा मीडियम किंवा फास्टच ठेवायचा. जर स्लो केला तर चकल्या तेल पिणार आणि नरम पडणार, मग तुम्ही म्हणणार की प्रमाण बरोबर नाही सांगितलं म्हणून. तर चकली करताना ना हे सगळे छोटे छोटे बारकावे आहेत, ते पहिले लक्षात घ्या तुम्ही काय केलं पाहिजे ते. गॅस अजिबात बारीक करू नका. तुम्हाला असे वाटेल की फास्ट त्याच्यामध्ये टाकलं आता ती करपणार आणि आत कच्चीच राहणार, असं होणार नाही. फास्ट टू मीडियम करा, पण स्लो करू नका. स्लो केलं की चकलीने तेल पिलंच समजा आणि मग ती नरम पडणार थोड्या वेळाने. तर अशी कुरकुरीत चकली, कलर त्याचा चेंज झाला की काढायची आणि चकली वर तरंगते की समजायचं हलकी होते ती.
चकली आपली तयार झाली आहे. तर इथे मी सगळ्या अशा चकल्या तयार करून घेतल्या आहेत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपल्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अशा यावर्षीच्या दिवाळीला बिनधास्त न घाबरता चकल्या तयार करा, खा. धन्यवाद.